धुळ्यामध्ये अन्न आणि औषध प्रशासनानं छापा टाकून लाखोंचा गुटखा पकडलाय. ही कारवाई शुक्रवारी 1:30 वाजण्याच्या सुमारास मौलवीगंज भागामध्ये घडली आहे. जप्त केलेला गुटख्याचा साठा अंदाजे 10 लाखांचा असण्याची शक्यता आहे. दुपारी उशिरापर्यंत कारवाई करण्याचं काम सुरू होतं. नाशिक येथील अन्न आणि औषध विभागाला धुळ्यामधील घड्याळवाली मशीदजवळ असलेल्या मौलवीगंज भागातील मदिना स्वीट दुकानामध्ये महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल गुटख्याचा साठा लपवून ठेवल्याची माहिती मिळाली होती. माहिती मिळताच धुळ्यातील अन्न आणि औषध विभागाच्या अधिकाऱ्यांनी अचानक छापा टाकून या ठिकाणी लपवून ठेवलेला विमल गुटख्याचा साठा जप्त करण्यात आलाय. जप्त केलेला गुटख्याचा माल 10 लाखांचा असण्याची शक्यता संबंधित विभागाने वर्तवली असून या प्रकरणी आझादनगर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे.
नमस्कार, मी संदीप देवरे, सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन धुळे. आज गुप्त वार्ता विभागाच्या आमच्या शाखेला गुप्त माहितीच्या आधारे एक इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे आज आम्ही मदिनी स्वीट्स वलीपुरा मौलवीगंज बडी गडियाली मस्जिद जवळ धुळे या ठिकाणी रेड केलेली आहे. साधारण या ठिकाणी मिराज, रजनीगंधा, विमल तसेच राजनिवास, डायरेक्टर अशा विविध प्रकारचा प्रतिबंधित अन्नपदार्थ जो की महाराष्ट्र शासनाने विक्रीसह, वाहतुकीसह आणि साठवणुकीसाठी प्रतिबंधित केलेला आहे, तो मिळून आलेला आहे. सदर मालाची मोजदाद चालू आहे आणि मोजदाद झाल्यावर सदर पुढील कारवाई ही पोलीस स्टेशनमार्फत घेण्यात येईल. तसेच सदर अन्नपदार्थाचे आम्ही नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवू.
सर, दुकानात आणि आता गोडाऊनमध्ये माल.
हो, येथील सर्व माल मोजदाद आम्ही ताब्यात घेतो आहोत आणि पुन्हा या जागेचा प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवण्यासाठी किंवा विक्री होण्यासाठी वापर होऊ नये या कारणास्तव आम्ही हे दुकान सील करणार आहोत.